नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत ज्या व्यक्तीला संपूर्ण तालुक्यातील एक ना एक गावांच्या नावांच्या विषयी माहिती आहे. अशा व्यक्तीला भेटणार आहोत ज्यांचं नाव आहे हनुमंत भानुदास लोंढे हे त्यांचं नाव आहे आणि त्यांच्याशी भेटणार आहोत. त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी तालुक्यामध्ये किती गावं आहेत आणि कोणती गावं आहेत.
नमस्कार, मी हनुमंत भानुदास लोंढे, मुक्काम पोस्ट बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर आहे 9112349797. फलटण तालुक्याचा एक सामाजिक अभ्यास करण्याच्या दृष्टीनं हा विषय माझ्या डोळ्यासमोर ठेवून मी फलटण तालुक्याचा अभ्यास करत असताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की ज्यावेळेस आपण अभ्यास करत असताना आपण स्वतःहून तालुक्यात प्रत्येक ठिकाणी फिरलं पाहिजे आणि फिरण्यापूर्वी आपल्या तालुक्यात किती गावं आहेत, त्या गावाची भौगोलिक परिस्थिती काय आहे, सामाजिक परिस्थिती काय आहे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी तालुक्याचा अभ्यास करायला लागलो. मग माझ्या एक गोष्ट लक्षात आली की आपला तालुक्यातलं प्रत्येक गाव तोंडपाठ का असू नये, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी मग तालुक्याचा अभ्यास करायला सुरुवात केली. त्यामुळं मी अभ्यास करत असताना माझ्या लक्षात आलं की आपल्याला हे या प्रत्येक गावात पोहोचायचं असेल तर तालुक्याच्या प्रत्येक गावाची माहिती हवी अशी. म्हणून मी तालुक्याचा अभ्यास करत असताना मग अभ्यास करत असताना असं लक्षात आलं की चला आपण तालुक्यातली प्रत्येक गाव ना गाव तोंडपाठ करू. म्हणून मी हे करत असताना तो तालुक्यातली प्रत्येक गाव तोंडपाठ करण्याचा मनोदय लक्षात समोर ठेवला मी. म्हणून ती गावं मी पाठ केलेली आहेत. मी सर्वांना सांगू इच्छितो की मी प्रत्येक तालुक्यातल्या सर्व गावांची नावं तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. प्रथम पूर्व भागातून सुरुवात करतोय. आंद्रुडी 1, कुरवली 2, राजुरी 3, मुंजवडी 4, हनुमंतवाडी 5, शिंदेनगर 6, आसू 7, ढवळेवाडी 8, पवारवाडी 9, तामखाडा उर्फ जाधववाडी 10, गोकळी 11, खटकेवस्ती 12, गुणवरे 13, बरड 14, जावली 15, मिरडे 16, शिरेशिंदेवाडी 17, नाईकबोंबडी 18, निंबळक 19, मठाचीवाडी 20, साठे 21, सरडे 22, सोनगाव 23, राजाळे 24, टाकळवाडी 25, पिंपरद 26, वडले 27, दुधेबावी 28, तिरकवाडी 29, सोनवडी बुद्रुक 30, सोनवडी खुर्द 31, माजेरी 32, विडणी 33, सांगवी 34, सोमंथळी 35, सालगोडवाडी 36, धुळदेव 37, कोळकी 38, झिरपवाडी 39, भाडरी बुद्रुक 40, भाडरी खुर्द 41, सासकळ 42, धुमाळवाडी 43, गिरवी 44, निरगुडी 45, जाधववाडी 46, सस्तेवाडी 47, कांबळेश्वर 48, खुंटे 49, सिंदेवाडी 50, चौधरवाडी 51, फरांदवाडी 52, उळुंब 53, ठाकूरकी 54, तावडी 55, कुरवली 56, विंचुर्णी 57, दालवडी 58, मिरेचीवाडी 59, जाधवनगर 60, बोडकेवाडी 61, दर्याचीवाडी 62, उपळवे 63, सावंतवाडा 64, वेळोशी 65, तरडप 66, मानेवाडी 67, जडकबाईचीवाडी 68, तातवडा 69, पिराचीवाडी 70, ढवळ 71, शिरेचीवाडी 72, वाखरी 73, जोरगाव 74, गोळेवाडी 75, वाठार निंबाळकर 76, वडजल 77, बिलकटी 78, फडतरवाडी 79, जिंती 80, होळ 81, साखरवाडी उर्फ पिंपळवाडी 82, सुरोडी 83, निंबोरे 84, ढवळेवाडी 85, काशीदवाडी 86, मिरगाव 87, खडके 88, मलवडी 89, वाघोशी 90, कोराळे 91, बीबी 92, वडगाव 93, गाडगेवाडी 94, मुळेकवाडी 95, नांदल 96, घाडगेमाळा 97, खराडेवाडी 98, खामगाव 99, मुरुम 100, रावडी बुद्रुक 101, रावडी खुर्द 102, तडवळ 103, काळज 104, टाकोबाचीवाडी 105, कापसी 106, आळजापूर 107, आर्दर बुद्रुक 108, आदर खुर्द 109, सिरेचीवाडी 110, हिंगणगाव 111, परहर बुद्रुक 112, सासवड 113, आरडगाव 114, तरडगाव 115, विठ्ठलवाडी 116, डोंबाळवाडी 117, शिंदेमाळ 118, माळवाडी 119, कुसूर 120, मिरेवाडी 121, पाडेगाव 122, परहर खुर्द 123, कोरेगाव 124, कापडगाव 125, चव्हाणवाडी 126, चांबारवाडी 127, सालपे 128, तांबे 129 आणि नवीन विमानतळा शेजारचं गोळेगाव 130 आणि कोरवली खुर्दच्या पलीकडलं जोरगाव 131 असे फलटण तालुक्यात 131 गावं आहेत. या प्रत्येक गावामध्ये जाऊन मी अजून माझी ध्येय धोरणं आहेत ती अजून पूर्ण झालेली नाहीत. त्यासाठी मी प्रत्येक तालुक्यात जाऊन बुजुर्ग लोकांचे आणि त्याचबरोबर त्या गावातली आख्यायिका, गावाविषयीची माहिती हे सर्वांचा अभ्यास करणार आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन चांगल्या जाणत्या जुन्या जाणत्या लोकांशी, सामाजिक कार्यकर्त्यांशी भेटून तालुक्याची माहिती घेणार आहे. हा एक माझा मनोदय आहे. शक्यतो मी सायकल फिरणार आहे ह्या तालुक्यात. बघू आता कसं होतंय ते, पण ते आता पुढील ध्येय धोरणानुसार त्या वाटचालीकडे मी जाणार आहोत. धन्यवाद, नमस्कार, thank you.
इतकी गावांची नावं कशी काय तुम्ही लक्षात ठेवली?
साहेब, माझ्या डोक्यात एक होतं की एक सामाजिक आपलं एक सामाजिक कार्याकडं वळलं पाहिजे, लोकांचे प्रश्न जाणून घेतले पाहिजे. एक मनोमन इच्छा होती, एक आपली पॅशन होती की नाही आपण तिथं गेलं पाहिजे.
नाही, ते झालं, पण एवढं एकदम तुम्ही लक्षात एवढी गावं कशी काय ठेवली?
131 गावं लक्षात ठेवण्यासाठी मी खूप प्रयत्न केला. त्यासाठी मी आटोकाट प्रयत्न करत होतो, सतत लिहून काढत होतो, वाचत होतो.
तुमचं शिक्षण काय?
माझं शिक्षण BA झालेलं आहे. तालुक्याचा अभ्यास करतो चांगल्या पद्धतीचा.
BA ला तुमचा विषय कुठला होता?
माझा इतिहास हा इतिहास BA ला होता. आणि चांगलीच एक आवड निर्माण झाली होती की आपण तालुक्यातल्या प्रत्येक गावात वाड्या वस्त्यांवर जावं. ह्या प्रत्येक गावातल्या मी प्रत्येक वाड्या वस्तीवर जाणार आहे, त्या वाड्या वस्तीवल्या लोकांशी भेटणार आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहे. त्या गावातली सामाजिक परिस्थिती काय आहे, आर्थिक परिस्थिती काय आहे, राजकीय परिस्थिती काय आहे, कृषीविषयी माहिती काय आहे, सिंचन व्यवस्था कशी आहे त्या गावांची, भौगोलिक परिस्थिती काय आहे, त्या गावातलं आख्यायिका काय, त्या गावात फलटण तालुक्यात पर्यटन कोणत्या गावात, पर्यटनास वाव कोणत्या गावात आहे, अशा पद्धतीचा सगळा सविस्तर आणि विस्ताराने अभ्यास करणार आहे मी. अजून माझ्या बऱ्याच गोष्टी पूर्ण झालेल्या नाहीत. आता एक टप्पा पूर्ण झालेला आहे, फक्त गावांची नावं तोंडपाठ करणं. अजून ते एक प्लॅनिंग करून, एक नियोजन करून मी प्रत्येक त्या ठिकाणी वाड्या वस्त्यावर जाऊन कार्यकर्त्याशी बोलणार आहे साहेब.
खरं तर जेमतेम 10 ते 15 नावं सुद्धा सांगणं अवघड होतं, मात्र यांच्याकडून, हनुमंत लोंढे यांच्याकडून आपण तालुक्यातील एकूण एक गावाची माहिती या ठिकाणी नावं अक्षरशः तोंडपाठ असलेली गावाची नावं यांच्याकडून जाणून घेतली आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.
Thank you, नमस्कार, धन्यवाद गोपने साहेब, thank you.